दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. नागरिकांच्या भेटीगाठी, रोड शो तसेच शक्ती प्रदर्शन यामुळे सगळीकडेच उत्साहाचं वातावरण आहे. तर प्रभाग क्रमांक दोन मध्ये राष्ट्रवादी congres पार्टी अजितदादा गट, शिवसेना शिंदे गट या युतीचे गटाच्या पॅनलचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक दोन अ मधून अश्विनी भावेश बागुल, ब मधून कविता धर्मवीर अंडे, क मधून रवींद्र दत्तू जाधव तर ड मधून अतुल शंकरराव मते या चार जणांचे अधिकृत पॅनल असून यांच्या प्रचाराचा कार्यक्रम व प्रचार कार्यालय शुभारंभ नांदूर नाका मानूरगाव येथे मोठ्या उत्साहात पार पडला. माजी खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते फीत कापून या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. दरम्यान भाजपा शिवसेना उबाठा पार्टी यांच्यातील ही लढत कमालीची चुरशीची होणार असून शहरात ठिकठिकाणी रांगोळी काढून चारही उमेदवारांचं औक्षण करण्यात आलं. या कार्यक्रमाला शिवसेना शिंदे गटाचे माजी खासदार हेमंत गोडसे, संपर्क प्रमुख शिवसेना नेते शिंदे गट भिकाजी शिंदे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. उद्घाटन झाल्यानंतर प्रचाराला जोरदार सुरुवात करण्यात आली. शिवसेना शिंदे गट माजी खासदार हेमंत गोडसे यांनी आपल्या प्रतिक्रिया यावेळी व्यक्त केल्या.
येत्या पंधरा तारखे रोजी Nashik महानगरपालिकेची निवडणूक होऊ घातलेली आणि त्याच प्रचाराच्या निमित्तानं आज या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित आमचे सर्व व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि ज्यांच्या प्रचारासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात असे आमच्या प्रभाग क्रमांक दोन मधील अ गटाच्या अश्विनी भावेश बागुल, त्यानंतर ब गटामध्ये आणि त्यांचा अनुक्रमांक आहे दोन, म्हणजे पहिल्या मशीनवरती गेलं का दोन नंबरचं बटन दाबायचं आहे धनुष्यबाणाचं. त्यानंतर प्रभाग क्रमांक दोन ब च्या आमच्या उमेदवार आहेत कविता अंडे आणि त्यांचा अनुक्रमांक आहे एक, म्हणजे दुसऱ्या मशीनवर गेलं का आपल्याला धनुष्यबाणाचं बटन दाबायचं. त्यानंतर प्रभाग क्रमांक दोन क मधील उमेदवार रवींद्र जाधव, त्यांचा आहे अनुक्रमांक एक, म्हणजे आपण आणि निशाणी आहे घड्याळ, म्हणजे तिसऱ्या मशीनवरती गेलं का आपण घड्याळाचं बटन दाबायचं. आणि चौथं आहे प्रभाग क्रमांक दोन ड मधील उमेदवार अतुल मते आणि त्यांचा अनुक्रमांक आहे दोन आणि निशाणी आहे घड्याळ. आणि म्हणून आपण सर्वांनी म्हणजे आता जवळजवळ प्रचाराला आठ दिवस झाले आपण संपूर्ण प्रभागामध्ये सगळीकडे आपण फिरतोय, परंतु आता शेवटचा टप्पा सुरू झाला आणि म्हणून आपण ज्यावेळेस मतदानाला जातो तर आता चार मशीन ठेवलेले आहेत. चार मशीन ठेव तीन, अच्छा अ ब ला एकच मशीन आहे, क ला एक आणि ड ला एक. तर मग आपल्या पहिल्या मशीनवरती गेल्यावरती दोन्ही धनुष्यबाणाचे बटन दाबायचे आणि तीस दुसऱ्या मशीन आणि तिसऱ्या मशीनला घड्याळाचे हे दाबायचे. बरं का, माझं तुम्ही सर्वच उमेदवारांना सांगणं आहे का आपण हा विषय प्रत्येकामध्ये हा बिंबवायला पाहिजे.
तर पॅनलचे चारही उमेदवार अश्विनी बागुल, कविता अंडे, रवींद्र जाधव, अतुल मते यांनी केलेल्या ज्वलंत भाषणाची संपूर्ण प्रभागात जोरदार चर्चा सुरू आहे. यावेळी बोलताना त्यांनी आपले मत व्यक्त केले.
यांच्या विचाराने चालणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मला आज क गटामधून ओबीसी या गटामधून मला उमेदवारी मिळाली आहे. आणि खरं तर सांगायचं म्हणजे आपण एक सर्वसामान्य व्यक्तीला, एक भाजी विक्रेता, एक चहा विक्रेता, त्याला आज बलाढ्य आज राष्ट्रवादी पक्ष गणला जातो, घराणेशाहीचा गणला जातो. पण एक ही गोष्ट महाराष्ट्रातच Nashik जिल्ह्यात भूषा भूषाव आहे का राष्ट्रवादी सारख्या पक्षानं माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला उमेदवारी दिली. खरं तर मी पक्षाचं ऋणी आहे आणि त्यांनी बघितली जनता ज्यांच्या पाठीशी आहे अशा व्यक्तीला उमेदवारी दिली. खरं मनापासून मी त्यांचं स्वागत करतो. खरं सांगायचं म्हणजे माझी लढाई ही समोरची व्यक्ती अतिशय बलाढ्य आहे, धनवान आहे आणि मी एक सर्वसामान्य व्यक्ती आहे. खरंच जनतेच्या पाठिंब्यावर मी उमेदवारी करीत आहे. तात्यांना माहिती आहे, तात्या माझ्या जीवनकथेचे साक्षीदार आहे, आडगावकर आहे, नांदूर मानूर आहे. खरं तर मी धाडस केलेला आहे, तरी आपण सर्वांनी मतदार बंधूंनी मला आपल्या आशीर्वाद रूपी साथ द्यायची आहे. आणि मला कुठल्या प्रकारचा घरात कोणी कुठलाही वारसा नाही, मी तुमच्या भरोश्यावर निवडणूक लढत आहोत. एक तुमचा लेक, एक तुमचा नातू, एक तुमचा भाचा. आणि गावाला माहिती आहे का मी जमीनदार नाही, माझ्या कुठे बिल्डिंगा नाही, माझ्या नावावर कुठे दोन बिघे चार बिघे जमीन नाही, तरी मी अशा व्यक्तीशी लढत खेळत लढत आहोत.
Nashik महानगरपालिका पंचवार्षिक निवडणूक दोन हजार सव्वीस आणि या निवडणुकीच्या निमित्ताने नांदूर मानूर गाव या ठिकाणी प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी आपल्या या कार्यक्रमाला विशेष अतिथी लाभलेले आपले सर्वांचे लाडके माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे, आमचे मार्गदर्शक आडगाव व्यायाम शाळेचे अध्यक्ष भिकाजी तात्या शिंदे, संजू काका शिंदे, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर आणि या ठिकाणी शिवसेना राष्ट्रवादी पक्षावरती प्रेम करणारे सर्व परिसरातील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, खऱ्या अर्थाने रविदादांनी आता जे सांगितलं ही लढाई जनतेच्या हातात आहे. जनतेच्या हातात कशी, तर खऱ्या अर्थाने ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे. आपण जर बघितलं, ज्या ज्या ठिकाणी राज्यामध्ये असेल, देशामध्ये असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असेल, जिथं जिथं नवीन चेहऱ्यांना संधी मिळाली, अतिशय उत्साहाने, अतिशय उमेदीने सर्व नवीन चेहऱ्यांनी त्या प्रभाग असेल, मतदारसंघ असेल, तिथं काम केलेलं आहे. तर आजच्या या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी मी आपल्याला सर्वांना निश्चित सांगतो की आपल्या समोर जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, या युतीच्या माध्यमातून आम्ही सर्व चेहरे आपल्या समोर येतोय आणि सर्व नवीन चेहरे आहेत, स्वच्छ चेहरे आहेत, हे मी सांगण्यापेक्षा जनताच सांगते. या सर्वांना आपण संधी दिली तर नक्कीच अनेक वर्षापासून नांदूरगाव असेल, आडगाव असेल, बिडी कामगार असेल, प्रभाग दोन क्रमांक दोनचा सर्वच परिसर अतिशय मोठा प्रभाग आहे आपला आणि या प्रभागाच्या ज्या अडचणी आहेत त्या पण अतिशय मोठ्या आहे आणि अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. आपण सर्वांनी नक्कीच एक चांगली संधी मला दिली, माझ्या सर्व पॅनलला दिली, तर आपण आमचा सर्व पॅनल सर्व मिळून प्रभागाचा चेहरा बदलल्याशिवाय राहणार नाही.
ज्यांनी मला ताट मानेने जगायला शिकवलं असे सौराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, ज्यांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, स्त्री शिक्षणाचे जनक ज्योतिबा फुले, सावित्री फुले, तसेच हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर स्वर्गीय आनंदजी दिघे, रघुजी भांगरे तसेच अण्णाभाऊ साठे या महामानवांना मी त्रिवार वंदन करते. तसेच आमचे शिवसेना पक्ष शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख आपल्या लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ एकनाथ शिंदे, श्रीकांतजी शिंदे, तसेच आमचे हेमंत अप्पा गोडसे व Nashik महानगरपालिका निवडणुकीचे सर्व पक्ष पदाधिकारी या सर्वांचे मी आभार मानते की त्यांनी आम्हाला उमेदवारीची धुरा दिली. ती धुरा आम्ही पूर्णपणे पार पाडू अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करते.
नमस्कार बंधू भगिनींनो, मी सौ कविता धर्मवीर आंधळे. मी प्रभाग दोन मधून अनिश अनुसूचित जमाती ब गटातून उमेदवारी करत आहे. तसेच माझ्यासोबत अश्विनीताई भावे अश्विनीताई बागुल या शिवसेना गटातनं व मी स्वतः कविता धर्मवीर आंडे मी ब गटातनं. माझ्यासोबत माझ्यासोबत अतुलदादा मते हे राष्ट्रवादी या गटातून उमेदवारी करत आहे व दुसरे रवींद्र दादा जाधव हे सुद्धा राष्ट्रवादी गटातून उमेदवारी करत आहे. तर आमचं एवढंच आम्ही माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही कुठल्याही गोष्टीला बळी न पडता आम्हाला चारही पण उमेदवारांना बहु बहुमताने विजयी करा व तुमचा खंबीर पाठिंबा आम्हाला नेहमी असू द्या, हीच माझी विनंती आहे.
दरम्यान, प्रभागातील विकासाच्या मुद्द्यावर थेट रस्त्यावर उतरून सामाजिक प्रश्नांवर व्यक्त केलेला रोखठोक सूर याचा परिणाम थेट मतदानावर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे प्रभाग दोन मधील ही लढत आता केवळ पक्षीय न राहता समाजाच्या भूमिकेवर ठरणारी अत्यंत निर्णायक लढत बनत चालली आहे आणि हजारोंच्या संख्येने रॅलीत सहभागी होऊन योग्य प्रतिसाद दिला जात आहे. Bureau report, Daksh news, Nashik.